नमस्कार, Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, आरोग्यदूत या मालिकेमध्ये मी आज आपण भेटणार आहोत डॉक्टर नंदकुमार डोळे सरांना. सर नमस्कार. डोळे सर हे डोळ्याचे डॉक्टर्स आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्याकडनं वैष्णवी हॉस्पिटलबद्दलची माहिती. सर नमस्कार.
नमस्कार. सर्वात अगोदर तर आरोग्य दूत या सदराबद्दल अभिनंदन.
धन्यवाद सर. धन्यवाद.
माझ्या मित्राचं नवीन सदर सुरू होत आहे, त्याबद्दल माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
आणि जनतेमध्ये अशीच नाविन्यपूर्ण माहिती सीतमकडनं सर्वांना मिळावी ही माझी मनापासून इच्छा आहे की वैष्णवी नेत्रालयातर्फे आपण मागील अठरा वर्षांपासून जनतेला जनतेला सेवा देत आहोत. त्यामध्ये आपण रुग्णांना चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त चांग म्हणजे चांगली सेवा द्यावी हा आपला नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. आणि हे करत असताना एक ह्युमॅनिटेरियन ॲप्रोच जो असतो तो त्या उपचारांच्या पाठीमागे आपला सर्वात अगोदर असतो. आणि आजवर जे काही भरभरून जनतेनं आणि रुग्णांनी प्रेम दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुमचं प्रेम माझ्यावर आणि माझ्या रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांवरती असंच इथून पुढेही राहू द्यावं ही एक अपेक्षा व्यक्त करतो.
सर, अठरा वर्षापासून तुम्ही हॉस्पिटल बघताय. या वैष्णवी हॉस्पिटलमध्ये कुठले कुठले उपचार आणि कुठल्या कुठल्या शस्त्रक्रिया किंवा काय काय रुग्णांना सुविधा मिळतात?
आपल्याकडे वैष्णवी नेत्रालयामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू, नंतर बुबुळावरती जो पडदा वाढतो, टेरिजियम ज्याला म्हणतात तो पडदा, पापण्यांचे काही आजार, नासूर यांच्यावरती म्हणजे उपचार केले जातात.
हां,
तसेच हे सोडून बाकीच्या ज्यांना औ औषधोपचाराने उपचार केले जातात अशा बऱ्याचशा आजारांवरती डोळ्यांच्या आपल्याकडे उपचार केले जातात. आणि एक अद्ययावत पद्धतीचं आपल्याकडे मशिनरीज आहेत, शस्त्रक्रियागृह अद्ययावत आहे. आणि नुकतेच आपण नवीन प्रशस्त इमारतीमध्ये रुग्णसेवेकरता स्थलांतरित झालेलो आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त रुग्णांना आपण आणखीन चांगल्या पद्धतीनं सेवा द्यावी हाच याच्या पाठीमागचा आपला एक उद्देश आहे.
अच्छा, हे हॉस्पिटल कुठल्या भागामध्ये येत आहे?
आपलं जे हॉस्पिटल आहे आता जे लातूरचं नवीन बसस्थानक झालेलं आहे त्याच्या पूर्वेला एक चारशे मीटर अंतरावरती आहे.
या हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया झाल्यानंतर तर उपचार केले जातात, पण डोळ्याचे वेगवेगळे जे आजार आहेत त्याच्यावर सुद्धा उपचार केले जातात.
या उपचाराची अ, आपण आपल्याकडं जसं अ, सुविधा आहे तसंच अ, सर अ, ह्या रुग्णांच्या बाबतीत वेगवेगळे जनजागृतीपर शिबिरं त्यांचंही अरेंजिंग करत असतात आणि त्याच्या माध्यमातून पण जे वयोवृद्ध डॉक्टर्स आहेत त्यांना मोतीबिंदू, काचबिंदू आजार आहेत का याचं पण अ, शोध घेतला जातो आणि त्यांना उपचाराच्या सूचना दिल्या जातात. सर, धन्यवाद आपले.
धन्यवाद.